जोडल्या जात आहेत. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांची प्रतिक्रिया घेणं यासाठी महत्वाचं आहे, कारण की कालच संध्याकाळी म्हणजे अवघ्या 24 तासांपूर्वी Anjali Damania यांनी उपमुख्यमंत्री म्हणण्यापेक्षा की खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांची भेट घेतलेली होती आणि त्यांनी धनंजय मुंडे हे ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे ते फायदा घेत आहेत एक प्रकारे त्याचा, त्या संदर्भातले त्यांच्याकडे असलेली काही कागदपत्र हे पुरावे म्हणून त्यांनी अजित पवारांना दिलेले होते आणि त्यांना खरं तर आश्वासन मिळालेलं होतं की अजित पवार हे आज मुख्यमंत्र्यांसोबत भेटतील आणि राजीनामा घ्यायचा की नाही याबद्दलचा कदाचित हा निर्णय होऊ शकतो. पण आपल्याला कल्पना आहे की अजित पवारांच्या आजच्या प्रतिक्रियेतनं ही गोष्ट दिसते की हा राजीनामा तरी तुर्तास घेतला जाणार नाही. स्वतः Anjali Damania आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. ताई, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Mumbai Tak मध्ये. आणि जसं मी आता सांगितलं की सध्या तरी हा काही राजीनामा घेतला जाणार नाही असंच दिसतंय. म्हणजे सुरुवातीला वाल्मिक कराडशी जवळीक असणं किंवा धनंजय मुंडेंचा बीडमध्ये असलेला प्रभाव लक्षात घेता राजीनाम्याची मागणी होत होती, मात्र आता त्याच्यामध्ये वर्जन असं होतं की त्याच्यामध्ये थेट त्यांचं कनेक्शन नाहीये, धनंजय मुंडे कुठल्याही गोष्टीमध्ये आरोपी नाहीयेत, पण इथे ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा निघून सुद्धा मुंडेंचा राजीनामा हा काही इतक्यात घेतला जाणार नाही हेच आपल्याला पहिल्या प्रतिक्रियेतनं पाहायला मिळतं. दादांच्या, तुमची यावर काय प्रतिक्रिया?
नाही, आज ते जे म्हणालेत की आम्हाला ते डॉक्युमेंट्सची पडताळणी करायची आहे, तर त्यांना खुशाल पडताळणी करू दे आणि त्याच्यात आणखी डॉक्युमेंट्सच निघतील, दुसरं काही निघणार नाहीये. आणि ह्याच्यात मला खरं तर म्हणजे आश्चर्य वाटतं, हे काही पेपर्स मी माझ्या घरी बनवलेले नाहीयेत. हे दिसतंय क्लिअर कट की बॅलन्स शीट्स आहेत कंपनीच्या, डाउनलोडेड आहेत, त्याच्यावर स्टॅम्प आहे, धनंजय मुंडेची सही आहे, राजश्री मुंडेची सही आहे, walmik karad त्याच्यातले शेअर होल्डर आहेत हे देखील दिसतंय, महाजेनको मधलं डिपॉझिट दिसतंय, त्याच्या फ्लाय ॲशचं सेल दाखवतंय. एवढं जर बघून जर ते म्हणाले अजून पडताळणी करायची आहे, तर त्यांना बहुतेक काही ओपिनियन, लीगल ओपिनियन घ्यायचे असतील तर ते घेऊ देत. मला असं वाटतं की अजून 2 दिवस मी थांबेन आणि नाहीच झालं तर शेवटी मला PIL ही करावीच लागेल. आणि तेव्हा मात्र जर ते असं झालं तर तेव्हा मात्र मी या प्रत्येकाला ना पर्सनली लायबल करणार आहे, कारण या सगळ्यांविरुद्ध पुरावे देऊन सुद्धा जर ही यंत्रणा इतकी खालच्या लेवलला गेली आहे की मुख्यमंत्र्यांना किंवा यांच्या पक्षाच्या अध्यक्षांना अजित पवारांना, डीजींना, एडीजींना कोणालाच कारवाई करायची नसेल तर आपण लोकशाहीत आहोत का हा पहिला प्रश्न पडतो. की अशा दहशतीखाली सगळ्यांनी आता जगायची सवय करून घेतली पाहिजे का हा दुसरा प्रश्न पडतो. म्हणजे या यंत्रणा ज्या आहेत, पोलीस म्हणा, रुग्णालय म्हणा, जेल म्हणा, हे सगळे राजकारण्यांसाठीच बनलंय का असा तिसरा प्रश्न पडतो. म्हणून मला असं वाटतंय की हे काय बोलावं आता याच्यावर, काय आपल्याकडे मार्ग काय आहेत? आणि कोर्टात सुद्धा आपण हे टाकून त्याला इतके काळ लागतात की बहुतेक धनंजय मुंडे सुद्धा म्हातारे होऊन जातील, पण त्याच्यातनं काही निष्पन्न होणार नाही. जसं आपण बघतोय की आता जे फोडाफोडीचं राजकारण झालं होतं तेव्हापासूनच्या त्या केसेस खरं तर वॉर फुटिंगवर संपून घ्यायला पाहिजे होत्या. प्रत्येक गोष्ट जी आहे ती वेळ काढूपणा होतो, वर्षानुवर्ष हे प्रलंबित असतं, त्यातनं साध्य काय होतं, मग तुम्ही विसरून जाल, मीही विसरून जाईन, अशी परिस्थिती होईल की काय अशी देखील भीती वाटते.
एक इंटरेस्टिंग गोष्ट आज झाली की धनंजय मुंडेंनी आज क्लॅरिफिकेशन द्यायचा प्रयत्न केला आणि त्यांचं असं म्हणणं होतं की ही महाजेनको जी आहे त्यांना ती जी ॲश म्हणजे जी राख निघते त्याची विल्हेवाट लावावीच लागते आणि ती त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी असते. आणि महाजेनको ही काही सरकारी कंपनी नाही, म्हणजे ते त्यांचं म्हणणं आहे स्वतंत्र महामंडळ आहे असं त्यांनी सांगायचा प्रयत्न केला.
ते स्वतंत्र महामंडळ आहे.
आता ही फार इंटरेस्टिंग गोष्ट वाटली मला की
त्यांना एक नाही, त्यांना बहुतेक ना त्यांनी ऑफिस ऑफ प्रॉफिटला पण त्यांनी असाच काहीतरी भलताच वर्ड वापरला आणि त्याच्यावरनं त्यांचं काय ज्ञान आहे ते देखील कळलं मला. महाजेनको सरळ सरळ महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटची कंपनी आहे आणि पॉवर जनरेटिंग युनिट आहे. तर त्याच्यात म्हणजे कोणाला महाजेनको त्या नावावरनच कळतं की it is a power generating company of the state government. म्हणजे this initially was a wholly owned subsidiary of Maharashtra Electricity Board आणि आता it is a complete company of Maharashtra state government.
Correct. Correct.
हे कदाचित त्यांना माहिती नसेल किंवा त्यांना काहीतरी वायफळ बोलून काहीतरी टाइमपास करायचा असेल. पण दुसरा पॉइंट त्याच्यातला, ते म्हणाले की त्यांना विल्हेवाट लावावी लागते. तर अगदी सुरुवातीला तेव्हा जेव्हा राख याचा काहीच उपयोग लोकांना माहित नव्हता तेव्हा मात्र ही जबाबदारी त्यांच्यावर होती आणि पोल्युशन कंट्रोल बोर्डनी महाजेनकोला तेव्हा लिहिलं होतं की याची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी ही महाजेनकोची असेल. पण त्याच्या कालांतराने त्याचा जेव्हा सेल परमिट झाला, कारण ह्याचा उपयोग जेव्हा सिमेंट कंपन्यांमध्ये व्हायला लागला आणि त्यानंतर जेव्हा ब्रिक सुद्धा ज्या आपण म्हणतो ना त्या कॉन्क्रीट ब्रिक ब्लॉक्स बनवले जातात, त्या कंपन्या जेव्हा ही खरेदी करायला लागले तेव्हापासून याचं टेंडरिंग प्रोसेस सुरू झालं होतं आणि हे टेंडर मधनं ही फ्लाय ॲश विकली जाते. आत्ताच्या घटकेला मी महाजेनकोमध्ये जाऊन आले, सगळ्याचा अभ्यास देखील करून आले. तरी कसं आहे की लोकांना सांगताना तुम्हाला आठवतं ना, खडसे देखील म्हणायचं अरे एक पुरावा दिलात तरी मी राजकारण सोडेन वगैरे, कारण यांना डायलॉग बाजीशिवाय ना काही दुसरं येत नाही. फॅक्ट्स जे आहेत ते कसे ट्विस्ट करायचे हेच त्यांना राजकारण येतं. फॅक्ट्स मांडणं हे त्यांना येणारच नाही, कारण ते मांडून करणार काय, अशी परिस्थिती.
दोन गोष्टी अजून मला विचारायच्या आहेत. एक, आज Suresh Dhas आधी भेटले देवेंद्र फडणवीसांना आणि त्यांचं म्हणणं होतं की फडणवीसांचा काही संबंध नाही राजीनामा घेण्यामध्ये, ते अजित पवारांचा संबंध आहे, अजित पवारांनी घेतला पाहिजे. त्याच्यानंतर अजित पवार देवेंद्र फडणवीसांना भेटले आणि त्यांचं असं म्हणणं होतं, त्यांनी असं सांगितलं की त्यांनी या बाबतीमध्ये फडणवीसांची भेट घेतली, त्या फडणवीसांनी त्यांना सांगितलं की दमानियांनी म्हणजे फडणवीसांकडे सुद्धा काही पुरावे दिलेले आहेत आणि या सगळ्या प्रकरणामध्ये इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे, SIT आणि बाकी सगळ्या गोष्टी, जोपर्यंत त्यांची शहानिशा होत नाही तोपर्यंत आपण ह्याच्याबद्दल कसलाही निर्णय घेऊ नये आणि ह्याच्याबद्दल आमचं एकमत आहे कुठल्याही पद्धतीने म्हणजे राजीनामा घेतला जाणार नाही हे त्यांनी हे तीन शब्द न वापरता तीच गोष्ट सांगितली.
तर मग तुम्ही आता ह्याच्याकडे कशा पद्धतीने बघता? म्हणजे आता मुख्यमंत्री, तुम्ही एकदा मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहात शेवटी, कारण आता तुम्ही पक्षाच्या अध्यक्षांची भेट घेतली, पण शेवटी मुख्यमंत्र्यांची पण भेट घेणार आहात की आता विषय संपलेला आहे त्या बाबतीतला?
नाही नाही नाही, कसं आहे की जेव्हा मी मुख्यमंत्र्यांना, मी याच्यातले फक्त 3 पेपर्स हे मी मुख्यमंत्र्यांना आय मेसेजवर पाठवलेले आणि माझे जे बाकीचे पेपर्स आहेत जे मी काल अजित पवारांना दाखवले ते बाकीचे पेपर मी त्यांना पाठवलेले नव्हते. फक्त 3 पेपर व्यंकटेश्वराचे पाठवलेले, ज्याच्यात त्यांच्या सह्या देखील होत्या, महाजेनको डिपॉझिट होतं आणि फ्लाय ॲशचं सेल होता. हे 3 डॉक्युमेंट्स मी त्यांना पाठवलेले. पण ते एकमेकांशी बोलताना त्यांनी खरंच कुठले पेपर दिले त्याच्याबद्दल भाष्य केलं की नाही मला माहित नाही. पण कसं आहे की मला ना खरं आता साहिल हा प्रश्न पडलाय की धनंजय मुंडे हे नक्की मंत्री कोणाचे आहेत? ते अजित पवारांचे मंत्री आहेत का देवेंद्र फडणवीसांचे आहेत का कोणाचे आहेत, म्हणजे कुठच्या पक्षाचे आहेत? पक्षाचं नाव आता जरी ते राष्ट्रवादी लावत असतील तरी पण ज्या डिटेलिंग जे माझ्याकडनं काल अजित पवारांनी घेतलं याच्यावरनं, आणि ते म्हणाले नाही नाही कारवाई झाली पाहिजे, हे तर त्यांनी पेपर बघून त्यांना अतिशय शॉक बसला होता आणि मी चर्चा करतो मुख्यमंत्र्यांशी असं ते म्हणाले होते. आता मुख्यमंत्री जर त्यांचा राजीनामा घेत नसतील आणि म्हणत असतील ते पक्ष घेणार तर कसं चालेल? म्हणजे मुख्यमंत्री कोण आहे, तुम्ही आहेत का अजित पवार आहे? तुम्ही मुख्यमंत्री असताना मंत्रिमंडळातल्या एका मंत्र्याचा राजीनामा तुम्ही घेऊ शकत नाही तर कोणाला शिंड्या लावता? I mean what kind of nonsense is this? तुम्हाला जर म्हणायचं असेल ना की मी घेणार नाही, तो माझा मित्र आहे, खास मित्र आहे, त्याला मी मंत्रीपद दिलेलं आहे, हे जर म्हणायचं तर स्पष्ट तसं बोला की तुम्हाला जे उखाडायचं उखाडा, मी नाही देणार त्यांचा राजीनामा, तर तसं स्पष्ट बोला आणि स्पष्ट बोलण्याची हिंमत ठेवा. पण हे जे केलं जात आहे ना ते आता बघवत नाही, इतकं किळसवाणी झालंय सगळं. कारण सगळ्यांचे तुम्हाला माहितीये की संजय राऊत जे आहेत ते शरद पवार गटाचे शिवसेनेतले ठेवलेले कोणी एक प्याद आहे, तसंच हे भाजपनी राष्ट्रवादीत ठेवलेलं एक प्याद आहे की काय, आणि त्यांचं मंत्रीपद सुद्धा मला कित्येक कित्येक म्हणजे कित्येक रिस्पॉन्सिबल जर्नलिस्ट म्हणाले की यांचं मंत्रीपदात नाव देखील नव्हतं, पण हे नाव देवेंद्र फडणवीसांनी घातलंय, अजित पवारांना ते मान्य सुद्धा नव्हतं. तर आता असे प्रश्न पडतात की यांचे राजकारण काय लेव्हलला आलंय आणि काय इतक्या घाणीचं राजकारण जे चाललंय ना, बघवत नाही आता, आणि खरंच राग येतोय याचा सगळ्याचा.
दमानियाजी, खरं तर आज ज्यावेळेला अजित पवारांची प्रतिक्रिया आली त्याच्यामध्ये त्यांनी थेट ऑफिस ऑफ प्रॉफिटवर ते काही बोललेले नाही आहेत, पण काल तुम्ही जेव्हा त्यांना भेटलेला त्याचा पर्पजच हा होता की तुम्हाला तेच पुरावे त्यांच्यासमोर ठेवायचे होते, कागदपत्र ठेवायचे होते ज्याच्यातनं ते ऑफिस ऑफ प्रॉफिट घेतात हे एस्टॅब्लिश होईल.
नाही, 2 गोष्टी ठेवायच्या होत्या मला.
तर हा, तर मुद्दा
हा, मला एक ऑफिस ऑफ प्रॉफिट पण ठेवायचं होतं आणि दुसरं की या सगळ्या कंपन्यांमध्ये walmik karad आहे. म्हणजे walmik karad काय त्या एकटा त्यांचा कार्यकर्ता नाहीये किंवा त्यांच्याबरोबर फोटो आणि व्हिडिओ नाहीये, त्यांचं पूर्ण सहकार्य आहे. They work as colleagues, they work as partners, they work as promoters together, they work as shareholders together. त्यांचे आर्थिक व्यवहार अगदी व्यवस्थित आहेत, हे मला दाखवायचं होतं.
ठीक.
आणि या व्यतिरिक्त ऑफिस ऑफ प्रॉफिट मध्ये तर सरळ सरळ आमदारकीतनं ते बाद झाले पाहिजेत, इतके स्ट्रॉंग पेपर्स आहेत ते.
ओके, सो माझा प्रश्न हा होता की त्याच्याबद्दल बोलताना आज अजित पवारांनी फक्त एवढंच म्हटलेलं की कागदपत्र काही तुम्ही त्यांना दिलेली आहेत, काही तुम्ही फडणवीसांना सुद्धा दिलेली आहेत आणि त्याच्याबद्दल तपास जो आहे तो पुढे होऊ शकतो. पण ऑफिस ऑफ प्रॉफिट खरोखर घेतलं जात आहे का, या म्हणजे हे एस्टॅब्लिश झालेलं आहे का? म्हणजे म्हणण्याचा अर्थ असा आहे कारण की धनंजय मुंडेंनी ही गोष्टच रूल आउट करून टाकली की असं काही होत नाहीये. पण काल जेव्हा तुम्ही पत्रक ही सगळी दाखवली दादांना त्यावेळेला तुम्ही शॉक झाले ते हे बरोबर म्हणताय, पण खरोखर अशा पद्धतीने फायदा घेतला जातोय हे मत अजितदादांचं सुद्धा तयार झालेलं होतं की नाही?
पण याला कोणी नाही म्हणूच शकत नाही, कारण बॅलन्स शीट मध्ये रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स मध्ये येते. रेव्हेन्यू त्यांना अगर फ्लाय ॲश सेल मधनं झालाय, खाली त्यांचं डिपॉझिट विथ महाजनको दाखवते, ते तुम्ही मी कागद तुम्हाला पाठवते, तुम्ही तुमची स्क्रीनवर त्यांना लोकांपर्यंत हे जाऊ द्या की कसं मी म्हणते की हे ऑफिस ऑफ प्रॉफिट आहे.
नाही, पण हा विश्वास अजित पवारांचा पटलेला होता का की खरोखर असं काहीतरी होतंय?
100% त्यांना माहिती येते, 100% त्यांचा विश्वास बसला होता. पण कसं आहे की त्यांना मुख्यमंत्र्यांनी आता काय चावी मारली माहित नाही किंवा त्यांचं बोलणं काय झालं मला माहित नाही, पण हे जे ते म्हणालेत ना की आता आम्हाला पूर्ण आधी चौकशी करू दे, करू दे ना खुशाल चौकशी, त्यांना त्याची पडताळणी करायची ना, करू दे ना खुशाल पडताळणी. कारण मला माझा जो मार्ग आहे, माझ्याकडे आता अवेलेबल ऑप्शन आहे, जे कोर्टाला मी सीजेना पत्र लिहिलंय त्याच्यात काही होत आहे का बघूया. कारण सीजे जे आहेत ते मागच्याच आठवड्यात नवीन सीजे आले, म्हणून मला एक दिवस खरं तर थांबायला लागलं. त्यांचं ओथ सेरेमनी होतं, त्याच्यानंतर मी ते पेपर सबमिट केले. त्यांना स्वतःला सेटल व्हायला 1-2 दिवस लागतील, त्यानंतर या सगळ्या गोष्टींची पडताळणी होईल. तर म्हणून मला अशी आशा आहे की या आठवड्यात मला सीजेकडनं उत्तर नक्कीच येईल. त्यांनी अगदी रिजेक्ट करू दे की बाबा हे आम्ही करू शकत नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कायद्याच्या पद्धतीने जा, असं जरी लेटर आलं तर पुढचं PIL करायचं की नाही ते ठरवलं जाईल.
वसंतराव मोहिते नावाचे आमचे एक प्रेक्षक आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की शहानिशा ही प्रोसेस न संपणारी आहे, शहानिशा झाल्याशिवाय राजीनामा नाही ही भूमिका असेल तर यांना कारवाई करायचीच नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. अंजली, हा.
असंच दिसतंय, कारण ते खरंच आहे. आधी म्हणाले पुरावे द्या, मग आता पुरावे दिले, सरळ सरळ पुरावे आहेत की ज्या महाराष्ट्राच्या कंपनीकडनं महाराष्ट्राचा मंत्री नफा मिळवतो, एवढा सरळ पुरावा असल्यावर आणि काय पुरावे पाहिजे त्यांना? आता म्हणतात त्याची पडताळणी करायची आहे, आता अमुक करायचंय, यांना नाही घ्यायचा राजीनामा. आणि का नाही घ्यायचा? कारण सगळ्यांचे सगळ्यांना कच्चे चिठ्ठे माहिती असतात, ते सगळेच लपवायचे असतात, म्हणून हे सगळ्या गोष्टी होत असतात.
आता न्याय आहे ना, आपण विसरून जायचं की या आपल्या महाराष्ट्र राज्यात न्याय होईल हे आपण विसरून जायचं. आधी गाडीभर पुरावे, अगदी साहिल 2012 पासून आपण बोलत आलोय, गाडीभर पुरावे होते, हेच फडणवीस घेऊन गेले होते, त्याच अजित पवारांबरोबर आता ते सरकार बनवत आहेत. आता त्या ज्यांच्या विरुद्ध मी लढले त्यांच्याकडे मला 36 आकडा असून सुद्धा मला पेपर घेऊन जायला लागले का, तर त्यांना पुरावे हवे होते म्हणून मी ते देखील दिले. आता आणि काय करायचं, कसं लढायचं? आणि कोर्टात गेलं तर वर्षानुवर्ष लागतील. 2012ची माझी सिंचन घोटाळ्याविरुद्धची पिटिशन होती, ती 2024 मध्ये तपास बंद केले म्हणून ती पिटिशन सुद्धा शट होते. इतकं दुर्दैव आहे आपलं. कसं लढायचं मला कोणी लोकांनी सांगावं आता.
एक इंटरेस्टिंग गोष्ट अजून झाली आहे, मला जाता जाता एक प्रतिक्रिया घ्यायची आहे याच्याबद्दल की बीडचे जे SP आहेत त्यांनी असे आदेश काढलेत की जे SITतले अधिकारी आहेत, म्हणजे तपासातले अधिकारी आहेत, त्यांनी आडनावं वापरू नयेत असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलं, नावाने हाक मारावी एकमेकांना.
नावाने हाक मारावी.
आता हे बीडमध्ये फार वेगळ्याच गोष्टी करतात. आणि इंटरेस्टिंगली आता अजित पवार 30 तारखेला बीडला जाणार आहेत, आष्टीला मुख्यमंत्री जाणार आहेत, म्हणजे हे सगळे बीड दौरे पण आता सुरू होतील हळूहळू. आणि धनंजय मुंडेंचं म्हणणं आहे की बीडला बदनाम करू नका. या सगळ्या गोष्टी होत आहेत. या सगळ्यांवरती काय प्रतिक्रिया आहे तुमची? म्हणजे हे फारच इंटरेस्टिंग आहे, म्हणजे मी आतापर्यंत कधी ऐकलं नव्हतं.
काहीच प्रतिक्रिया नाहीये. हे सगळे फुल राजकारणी आहेत, यांना फक्त तिथे पैसा बनवायला जायचंय. हे कोणीही देशसेवा करायला आलेले नाहीये, कोणीही जनहितासाठी आलेले नाहीये. आणि तो विकास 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 ऐकून ना कान किटलेत आता. आणि याचा विकास कुठेही बीडमध्ये बी 2012ला जायचं आणि 2024 मध्ये गेले, काही एक इतक्या दीड दमड्याच्या नया पैशाचा विकास तिथे झालेला दिसत नाहीये. पण आज जर म्हटलं तर धनंजय मुंडे कुठच्या कुठून कुठे गेले, जे अस्तित्वात नसलेले walmik karad या 12 वर्षात कुठून कुठे गेले, त्यांची प्रॉपर्टी आणि त्यांचा विकास किती झाला आपण बघितलं, पंकजा मुंडेंचा विकास किती झाला आपण बघितलं. ह्या सगळ्या गोष्टींचा ना आता वीट आलाय, मला वीट आलाय अक्षरशः.
बघूया आता म्हणजे पुढे काय होतं नेमकं, कारण की सध्या तरी या सगळ्या गोष्टी तपास यंत्रणेकडेच पाठवल्या जातील, जी कागदपत्र तुम्ही दिलेली आहेत. असंच सध्या उपमुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. आपण अपेक्षा करूया की आता नागपूरमध्ये मुख्यमंत्री गेलेले आहेत, तिथे सुद्धा ते माध्यमांशी संवाद त्यांनी साधला तर त्यांचं सुद्धा एक व्हर्जन समोर येईल. पण तुर्तास या सगळ्यावर तुमची प्रतिक्रिया दिली, तुम्ही आता मुंबई तकला हा वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद दमानियाजी, धन्यवाद.
धन्यवाद.
तर बघूया आपण पुढे काय होतं. मुख्यमंत्र्यांचं आता नागपूरमध्ये खरं तर भाषण सुरू आहे, त्याच्यानंतर त्यांची प्रतिक्रिया आली तर तीही आम्ही तुमच्यासमोर ठेवू. आणि दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोप होत आहेत, त्याचं पुढे नेमकं काय होतं ते लॉजिकल एंड पर्यंत जाईपर्यंत या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत ठेवणार आहोत, तुमच्यासमोर ठेवणार आहोत. ज्याचा उल्लेख मगाशी सरांनी केला तो म्हणजे हायकोर्टात दाखल झालेल्या एका याचिकेसंदर्भात, तर त्याही याचिकेसंदर्भातलं एक लाईव्ह झालेलं आहे, ते तुम्ही नक्की पहा, जेणेकरून कोर्टामध्ये सुद्धा आता काय काय गोष्टी पोहोचलेल्या आहेत त्याही तुम्हाला समजतील. आणि दिवसभरातले असेच अपडेट जाणून घेण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनल सोबत जोडलेले राहा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बघत रहा Mumbai Tak.